नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहतोय की आता काव्याने किल्लेदार वकिलाला फोन केलेला असतो मित्रांनो, आणि काव्य म्हणते की मला डिवोर्स हवा आहे आणि तुमच्याशी बोलायचं आहे, त्यामुळे तुम्ही लगेच माझ्या घरी या. तर तो वकील क्लायंट म्हणून पार्थ सोबत बसलेला असतो आणि तो आता पार्थला ऍड्रेस नोट करायला सांगतो. काव्य आता पूर्ण ऍड्रेस सांगते, त्यावेळेस पार्थच्या लक्षात येतं की हे तर काव्याच्या घरचा ऍड्रेस आहे. तो विचार लागतो की काव्याला कोणालाच डिवोर्स करायचा असेल, त्याचमुळे आता किल्लेदार वकिलासोबत तोही काव्याच्या घरी जातो. ते इकडे वकील आणि पार्थ काव्याच्या घरी पोहोचलेले असतात. त्यानंतर काव्या दार उघडते आणि वकिलाच्या पाठीमागे आता पार्थला बघून तिला धक्का बसतो. तर पार्थ आता खूपच रागात असतो. पार्थ आता काव्याला विचारू लागतो की तुम्ही या डिवोर्स करणाऱ्या वकिलांना का घरी बोलवलं आहे, तुमची कोणी फ्रेंड आहे का, तिला डिवोर्स घ्यायचा आहे. त्यावेळेस आता काव्या रागातच म्हणते की माझी फ्रेंड नाही तर मलाच डिवोर्स घ्यायचा आहे. तर मात्र काव्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर पार्थला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर वकिलांनाही कळतं की काव्याच्या केसमधील जो देशमुख आहे तो पार्थ देशमुख आहे. त्यामुळे तो किल्लेदार वकील सुद्धा काव्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की पार्थ खूप चांगला आहे वगैरे वगैरे. तर आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.